नमस्कार. माझे नाव वसंत तानबा ठवकर, मुक्काम गराडा खुर्द, पोस्ट दौडीपार बाजार, तालुका जिल्हा भंडारा येथील रहिवासी आहे. माझ्याकडे जवळपास 1 हेक्टर शेती आहे. राष्ट्रीय प्रकल्पांतर्गत टेकेपार उपसा सिंचन या अंतर्गत जय भवानी पाणी वापर संस्था गराडा खुर्द या संस्थेचे सचिव म्हणून मी काम करतो. माझ्याकडे जवळपास 1 हेक्टर शेती आहे आणि जवळजवळ 10 ते 15 वर्षा आधीपासून टेकेपार लिफ्ट इरिगेशनचं पाणी आमच्या एरियाला जवळपास 40 ते 45 गावांना मिळतो. परंतु एक फसल देत असल्यामुळे एक हंगाम पाहिजे तेवढ्या प्रमाणात कधी उत्पादन व्हायचं नाही. जो फायदा पाहिजे आहे, नफा पाहिजे आहे, तो व्हायचा नाही. कधी आलेला पीक नाहीसा व्हायचा रोगामुळे. परंतु या 4 वर्षाआधीपासून आता सतत उन्हाळी हंगाम आणि पावसाळी हंगाम या दोन्ही हंगामाकरिता पाणी मिळत आहे. कधी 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 पावसाळी हंगामात नुकसान होत असली तरी पण उन्हाळी हंगामामध्ये ते नुकसानीची भर म्हणून काढला जातो. आणि आमच्या एरियाचे जवळपास दोन्ही हंगामाचा पाणी मिळत असल्यामुळे इकडचे जे शेतकरी आहेत ते सुखी समृद्धी झालेले आहेत. या हंगामामुळे, या आपल्या उन्हाळी पाण्यामुळे आमच्या जवळपास एरियाची पातळी जी आहे पाण्याची ती वाढलेली असते. तलावांना पाणी असतो, विहिरींना पाणी असतो. यापासून बरेचसे लोकांना उद्योगधंदे मिळालेले आहेत. गावातील महिला वर्ग म्हणा, पुरुष वर्ग म्हणा, यांनासुद्धा काम मिळालेलं आहे. ट्रॅक्टरवाल्यांनासुद्धा काम मिळालेलं आहे, कृषी केंद्रवाल्यांना काम मिळालेलं आहे. आणि या टेकेपार लिफ्ट इरिगेशनपासून आमची जवळपास जे 25 ते 40 गावाची जी एरिया आहे ते काही का असेना खूप सुखी समृद्धी जीवन जगत आहेत असं म्हणायला काही हरकत नाही.
3.
त्याचप्रमाणे टेकेपार उपसा सिंचन कार्यालय आंबाडी तसेच त्यांच्या माध्यमातून त्याच्या सहयोगाने तयार झालेली जय भवानी पाणी वापर संस्था यांच्या सहयोगाने वेळोवेळी यांच्या पाठपुराव्यामुळे पाण्यानुसार आम्हाला जे पाहिजे आहे पाणी ते मिळत असतो. आणि या मिळत असलेल्या पाण्यामुळे आम्ही या गोंडवाना विद्यापीठ, त्याचप्रमाणे आंबाडी कार्यालय, त्याचप्रमाणे सोसायटी जी आहे यांचे आम्ही आभार मानतो. जय हिंद, जय भारत.